कलर्स मराठीवरील bigg boss marathi हा कार्यक्रम सध्या त्याच्यामध्ये झालेल्या वादामुळे खूप चर्चेत आलाय. कॅप्टन्सी टास्क दरम्यान स्पर्धक आर्या जाधवनं निकी तांबोळीच्या कानाखाली मारली आणि याचे तीव्र पडसाद सगळीकडे उमटायला लागलेत. आर्याच्या सपोर्टला अनेक प्रेक्षक उभे असले तरीही तिनं नियम भंग केल्यामुळे तिच्यावर कडक कारवाई होणार असल्याचं आता म्हटलं जात आहे. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो समोर आलाय आणि सोशल मीडियावर रिलीज करण्यात आलेल्या या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की भर आठवड्यात भाऊचा धक्का भरवला गेलाय आणि रितेश पुन्हा एकदा आर्याची शाळा घेतोय. तर बिग बॉसच्या या कारवाईमुळे इतर स्पर्धकांना सुद्धा धक्का बसलाय. प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की आर्याला जेलमधून बाहेर काढण्यात आलंय आणि रितेश समोर उभं करण्यात आलं. त्यानंतर रितेशने आर्याला म्हटलं की तुम्ही जे निकी सोबत कृत्य केलं आहे ते जाणीवपूर्वक केलेलं होतं आणि यात तुम्ही दोषी आहात, त्यामुळे आता बिग बॉसच तुमच्यावर शिक्षेचा निर्णय घेतील आणि तो बिग बॉसना शिक्षा सुनवायला सांगतो. यामुळे घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो, तर आर्याच्या डोळ्यातही पाणी येतं. सोशल मीडियावर हा प्रोमो सध्या गाजत असून अनेकांना बिग बॉसच्या निर्णयानं धक्का बसलाय. आर्यानं हे कृत्य केल्यानंतर तिला जेलमध्ये टाकण्यात आलं. बिग बॉस तिला काढून टाकतील असं कोणालाच वाटलं नव्हतं. तिला दुसरी एखादी जबर शिक्षा करण्यात येईल असंच अनेकांना वाटलं होतं. पण एखाद्याला मारहाण करणं हे बिग बॉसच्या मूलभूत नियमांच्या बाहेर असल्यामुळं आर्यावर ही कारवाई होणार असल्याचं आता म्हटलं जात आहे. हा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आल्यानंतर प्रेक्षकांच्या तीव्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. अनेकांनी सोशल मीडियावर बिग बॉसचा निषेध केला, तर आता बिग बॉस बघणं बंद असेही अनेकांनी म्हटलंय. काहींनी जर आर्याला शिक्षा केली आहे तर अरबाजला सुद्धा तेवढीच कठोर शिक्षा करा अशी मागणी सुद्धा केली आहे. बिग बॉस खरंच आर्याला घराबाहेर काढणार की तिच्यावर दुसरी कारवाई होणार हे पाहणं आता खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता हे सगळं पाहण्यासाठी आजचा बिग बॉस मराठीचा भाग पाहायला चुकवू नका. आणि त्याबरोबरच आर्याला कोणती शिक्षा व्हावी असं तुम्हाला वाटतं ते या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.